राज्य उत्पादन शुल्क विभाग येवला व सटाणा यांनी मालेगाव शहरातील शेवाळेनगर शिवारामध्ये बनावट देशी दारूचा कारखाना सुरू असल्याची माहिती मिळाली आहे. यानुसार छापा घालून बनावट देशी दारू बनवण्यासाठी लागणारे साहित्य, लेबल मशीन, बॉटलिंग मशीन, रिकाम्या देशी दारूच्या बाटल्या, इलेक्ट्रिक मोटर, प्लास्टिकचे ड्रम, रिकामी खोकी तसेच दुचाकी वाहन आठ लाख शहाऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यात येवला तालुक्यातील विखरणी येथील विष्णू वाघमोडे, शुभम आवाळे यांच्यासह नांदगाव येथील सचिन भुसनर या तिघांना ताब्यात करण्यात आलंय. त्यांच्या विरुद्ध दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय.
निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन सटाणा आणि निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क येवला विभाग यांनी संयुक्तपणे छापा टाकून शेवाळेनगर शिवार, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक या ठिकाणी डोंगराळ भागाच्या गायरानात उभारलेल्या अस्थायी कुडाच्या शेडमध्ये एक बनावट देशी दारू निर्मितीचा कारखाना त्या ठिकाणी उद्ध्वस्त केलेला आहे. यामध्ये देशी दारू बनवण्याचे साहित्य, इलेक्ट्रिक मोटार, रिकामे ड्रम्स, स्पिरिट स्पिरिट एकूण रुपये आठ लाख शहाऐंशी हजार शंभर किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आणि यामध्ये तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. या ठिकाणी पुढील तपास चालू आहे.